सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी विकासाचे काम करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी नागरिकांनी महायुतीच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावे, असे आवाहन लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी नळदुर्ग येथे धाराशिव लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या जाहीर सभेत बोलताना केले. नळदुर्ग येथे प्रचाराच्या शेवटी दिवशी पाच मे रोजी धाराशिव लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेत आयोजन करण्यात आले होते. जाहीर सभेपूर्वी शहरातील बालकृष्ण मंदिर ते भवानी चौक पर्यंत भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये माजी नगराध्यक्ष उदय जगदाळे, नय्यर जागीरदार, दत्तात्रय दासकर, माजी नगरसेवक संजय बताले, भारत राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेसचे अ, अल्पसंख्याक सेलचे प्रदेश उपाध्यक्ष शफीभाई शेख, शहर अध्यक्ष अजित जुनेदी, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख ज्ञानेश्वर घोडके, माजी नगरसेविका क्षमाबाई राठोड, सुशांत भूमकर, संजय विठ्ठल जाधव, पद्माकर घोडके, श्रमिक पोद्दार, धीमाजी घुगे, सुनील बनसोडे, सागर हजारे, अनिता रणे, मनसेचे प्रमोद कुलकर्णी, रिपाईचे बाबासाहेब बनसोडे यांच्यासह शेकडो नागरिक सहभागी झाले होते. यामध्ये महिलांनी खूप मोठ्या प रॅलीत गर्दी केलेली होती. बालकृष्ण मंदिर येथून निघालेल्या महारॅलीमध्ये नळदुर्ग शहरातील प्रमुख रस्त्यासह मिरवणूक मार्गे निघून निव- मिरवणूक मार्गे निघून भवानी चौकात आल्याच्या नंतर रॅलीचे विसर्जन करून या ठिकाणी जाहीर सभा घेण्यात आली. या सभे सभेला तुळजापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील, माजी मंत्री बसवराज पाटील, युवा नेते सुनील मालक चव्हाण, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा अस्मिता कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी युवा नेते सुनील चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली नळदुर्ग शहरातील काँग्रेसच्या शेकडो कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यामध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते रणजितसिंह ठाकूर, काँग्रेसचे माजी नगरसेवक बसवराज धरणे, विनायक अहंकारे, सुधीर भैया हजारे, युवा कार्यकर्ते विश्वास रणे, माजी नगरसेविका सुप्रिया पुराणिक, म शहर महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा कल्पना गायकवाड, विकास सोसायटीचे संचालक विनायक पुदाले, लोकमान्य वाचनालयाचे अध्यक्ष पांडुरंग पुदाले, सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती अनिता रणे, काँग्रेसचे ॲडव्होकेट धनंजय धरणे, व्यासनगर येथील संदीप गायकवाड, सुदर्शन पुराणिक यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यासह भाजपामध्ये प्रवेश केला. या सर्वांचा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी या ठिकाणी सत्कार केला, भाजपामध्ये प्रवेश दिला. यावेळी नळदुर्ग येथील शहर भाजपाच्या वतीने राणा जगजितसिंह पाटील, माजी मंत्री बसवराज पाटील, युवा नेते सुनील चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार राणा जगजितसिंह पाटील म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाती धर्माच्या पलीकडे जाऊन सर्वांचाच विकास केला आहे. गरिबांच्या कल्याणासाठी त्यांनी अनेक योजना राबविल्या. आज विरोधक नाहक अफवा पसरवून देशातील वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करीत आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी धाराशिव लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांना भरघोस मताने या ठिकाणी विजयी करावे, असे यांनी नागरिकांना आवाहन केले आहे. गेल्या पाच वर्षात विद्यमान खासदारांनी जिल्ह्यात काही विकास काम केलेले नाही. विकासाच्या बाबतीत निष्क्रिय ठरलेल्या विद्यमान खासदाराला आता मतदारांनी घरी बसवावे. अनेकदा टोल नाके बंद करून नौटंकी करण्याचे काम विद्यमान खासदारांनी केलेले आहे, असाही टोला राणा जगजितसिंह पाटील यांनी महाविकास आघाडी आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना लावला आहे. यावेळी माजी मंत्री बसवराज पाटील, माजी नगरसेवक विनायक अंकारी, युवा सेनेचे जिल्हा सरचिटणीस निखिल घोडके यांनी आपल्या भाषणातून महायुतीच्या उमेदवार उमेदवार अर्चना पाटील यांना विजयी करण्याचे आवाहन केले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सुनील बनसोडे यांनी केले, तर आभार शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख ज्ञानेश्वर घोडके यांनी मानले. या सभेला, जाहीर सभेला खूप मोठ्या प्रमाणात यांनी गर्दी होती. नळदुर्ग लाईव्हसाठी विलास एडगे, नळदुर्ग, धाराशिव.